नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, वार बुधवार. तर या दिवशी आलेले आहे महाशिवरात्री, भगवान शंकरांच्या उपासनेचा सर्वात महत्त्वाचा दिवस. आणि या दिवशी शिवतत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत झालेलं असतं आणि त्यामुळेच या दिवशी जास्तीत जास्त सेवा आपल्याला करायची आहे. तर या दिवशी भगवान शंकरांची सर्वात आवडती आणि उच्च कोटीची सेवा म्हणजेच रुद्राभिषेक. तर तो कसा करावा, केव्हा करावा आणि कोणी करावा, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर रुद्राभिषेक हे कोणीही करू शकतं. मासिक धर्म असेल तर घरातील कोणाकडूनही तुम्ही रुद्राभिषेक करून घेऊ शकता. अगदी घरीच तुम्ही रुद्राभिषेक करू शकता. तर ही सेवा तुम्ही दिवसभरामध्ये केव्हाही करू शकता. त्यासोबतच या दिवशी चार प्रहर चार प्रहर सेवेला देखील खूप महत्त्व आहे आणि चार प्रहर ज्यांना जमणार नाही तर त्यांनी एक प्रहर केला तरीही चालेल आणि या प्रहरी काळामध्ये जर तुम्ही रुद्राभिषेक केला तरीही चालेल. तर रुद्राभिषेक करण्यासाठी एक मोठं ताम्हण घ्यायचं आहे आणि तसेच शिवपिंड तुम्हाला घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे रुद्रयंत्र असेल तर ते देखील तुम्ही घेऊ शकता. रुद्राभिषेक करण्यासाठी शिवपिंडीवर काही वस्तूंचा अभिषेक आपल्याला करायचा आहे. तर पंचामृत, तूप, कच्चं दूध, गाईचं कच्चं दूध, मध असेल तर त्यांनी अभिषेक करायचा आहे. आणि त्याआधी आपल्याला प्रथम एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा करण्याआधी आपण दिवा प्रज्वलित करत असतो. दिव्याच्या साक्षीने आपण ती सेवा करत असतो आणि त्यासाठीच आपल्याला प्रथम दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर ताम्हणामध्ये शिवपिंड किंवा रुद्रयंत्र असेल तर ते ठेवायचं आहे आणि त्यावरती आपल्याला प्रथम जल अर्पण करायचं आहे. आणि जल अर्पण करत असताना हे सर्व करत असताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर आपल्याला त्यावरती कच्चं दूध अर्पण करायचं आहे, तूप अर्पण करायचं आहे, मध अर्पण करायचं आहे. हे सर्व अर्पण करून झाल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर शिवपिंड स्वच्छ करायची आहे आणि ती उचलून घ्यायची आहे. त्यानंतर ताम्हणातील पाणी काढून घ्यायचं आहे आणि ते कोरडं करून त्यामध्ये आपल्याला शिवपिंड परत त्यामध्ये ठेवायचे आहे आणि त्यावरती आपल्याला गळती ठेवायची आहे. तुमच्याकडे गळती नसेल तर तुम्ही चमच्याने देखील रुद्राभिषेक करू शकता, पण गळती असेल तर अतिउत्तम, कारण ज्यावेळेस आपण रुद्राभिषेक करत असतो त्यावेळेस आपण काही सेवा काही सेवा देखील पठण करत असतो आणि त्यामुळेच आपलं लक्ष बाजूला जातं आणि केव्हा केव्हा आपल्याकडनं पाणी हे शिवपिंडीवर न पडता बाजूला पडतं, तर त्यासाठी तुम्ही गळती घेऊ शकता. पण तुमच्याकडे जर गळती नसेलच तर तुम्ही चमच देखील घेऊ शकता. रुद्राभिषेक ही सेवा भगवान शंकरांची अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. तर रुद्राभिषेक करण्यासाठी शिवमहिम्न स्तोत्र एक वेळा आणि त्यानंतर गणपती अथर्व शीर्ष एक वेळा पठण करायचं आहे. रामरक्षा स्तोत्रमचं एक वेळा पठण करायचं आहे. तर ते एक ते नऊ ओव्यांपर्यंत आपल्याला पठण करायचं आहे. त्यानंतर रुद्र अध्याय नमक चमक संपूर्ण पठण करायचं आहे. तर हे आपल्याला एक वेळा पठण करायचं आहे. त्यानंतर शिवकवच एक वेळा पठण करायचं आहे. शिव गायत्री मंत्र अकरा वेळा, महामृत्युंजय मंत्राचं अकरा वेळा पठण करायचं आहे. महामृत्युंजय मंत्र पंचप्रणव पंचप्रणवयुक्त अकरा वेळा, अमृत संजीवनी मंत्र अकरा वेळा, त्यानंतर संजीवनी मंत्र अकरा वेळा पठण करायचं आहे. काळभैरव अष्टकम एक वेळा, शिव अष्टोत्तरी नामावली आणि शिव हरिमंत्र एक वेळा पठण करायचं आहे आणि संपूर्ण रुद्रपठण करायचं आहे. आणि या सर्व सेवा पठण केल्यानंतरच तुमचं रुद्रपठण हे पूर्ण होईल. त्यानंतर भगवान शंकरांची एक हजार किंवा एकशे आठ नावं पठण करत बेलपत्र देखील आपल्याला शिवपिंडीवर अर्पण करायचे आहेत. बेलपत्र हे सर्व सेवा पठण करून झाल्यावरच आपल्याला अर्पण करायचे आहे. रुद्रपठण हे दिवसभरामध्ये तुम्ही केव्हाही करू शकता. तसेच सकाळी ज्यांना सेवा जमणार नाही तर त्यांनी संध्याकाळी पहिल्या प्रहराला देखील तुम्ही सेवा केली तरीही चालेल. तर या पद्धतीने आपल्याला रुद्राभिषेक करायचा आहे. सोबतच ही सेवा तुम्ही केंद्रामध्ये जाऊन देखील करू शकता किंवा घरात केली तरीही चालेल. ज्यांना वाचता येत नाही तर त्यांनी श्रवण केली तरीही चालेल. रुद्र अध्याय पठण झाल्यानंतर एक पाट घ्यायचा आहे आणि त्या पाटावरती आपल्याला पांढरा कपडा टाकायचा आहे आणि त्यावरती ताम्हण कोरडं करून ठेवायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला शिवपिंड ठेवायची आहे आणि भगवान शंकरांना भस्म लावायचा आहे. तर हे करत असताना देखील ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. तर भस्म हे आपल्याला तीन बोटांनी लावायचं आहे आणि त्यानंतर भगवान शंकरांना धोत्र्याचे फूल फळ अर्पण करायचं आहे. रुद्राक्ष माळ असेल तर तीही तुम्ही शिवपिंडीवर ठेवू शकता. त्यानंतर भगवान शंकरांना पांढरी फुलं अर्पण करायची आहे. बेलपत्र देखील अर्पण करायचं आहे. तर बेलपत्र हे पालथं अर्पण करायचं आहे. एकशे आठ बेलपत्र मिळाली तर अव आवर्जून ते देखील तुम्ही अर्पण करा आणि ती अर्पण करत असताना भगवान शंकरांची एकशे आठ नावं तुम्ही घेऊन ती अर्पण करू शकता किंवा एक मिळालं तर एक देखील अर्पण करू शकता. माघ कृष्ण चतुर्दशीस आपण शिवरात्री म्हणतो आणि खूप महत्त्वाचा हा दिवस आहे. शिव ही ज्ञानाची देवता आहे आणि शिव म्हणजेच कल्याण प्राप्त करण्यासाठी. त्यासोबतच या दिवशी तुम्ही रुद्रयंत्र नसेल तर तुमची इच्छा असेल तर ते देखील तुम्ही तुमच्या घरी आणू शकता आणि त्याची पूजा करू शकता. त्यासोबतच या पूजेजवळ तुम्ही दूध साखरेचा किंवा फळांचा नैवेद्य देखील तुम्ही या पूजेला अर्पण करू शकता. आणि ज्यांना रुद्राभिषेक करणं शक्य नाही तर त्यांनी ओम नमः शिवाय या मंत्राचा होईल तितका जप तुम्ही करू शकता. त्यानंतर सर्वात शेवटी कर्पूर होम देखील आपल्याला करायचा आहे. तर भगवान शंकरांची जी कोणती आरती तुम्हाला येत असेल तर ती आरती म्हणायची आहे. तर असं अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्ही घरच्या घरी देखील रुद्राभिषेक करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.